अक्रूरा नेऊ नको भगवान, नेऊ नको भगवान. अक्रूरा नेऊ नको भगवान, नेऊ नको भगवान. नेऊ नको रे, नेऊ नको रे, नेऊ नको रे, नेऊ नको रे, नेऊ नको भगवान, नेऊ नको भगवान. अक्रूरा नेऊ नको भगवान, नेऊ नको भगवान. वृंदावनीच्या सकळ जनासी, वृंदावनीच्या सकळ जनासी, वृंदावनीच्या सकळ जनासी, वृंदावनीच्या सकळ जनासी. देवणे जीवदा नेऊ नको भगवान. अक्रूरा नेऊ नको भगवान, नेऊ नको भगवान.
माया हरिणी धेनु समा नेऊ नको भगवान अक्रूरा नेऊ नको भगवान, नेऊ नको भगवान अक्रूरा नेऊ नको भगवान, नेऊ नको भगवान.
कृष्ण सर्वांची समजूत घालतो, आपल्या कर्तव्याची जाणीव तो देतो करून, आणि त्या सगळ्या गोकुळचं प्रेम मागे सोडून भगवान पुढे पाऊल टाकतात. भर दिवसा त्या गोकुळावर सूर्यास्ताचा अनुभव. त्या दिवशी कोणती चूल वृंदावनात पेटली नाही. त्या दिवशी कोणत्याच आईनं लेकराला जवळ घेतलं नाही आणि गायीनं वासराला कासेजवळ येऊ दिलं नाही. घरात जर उजव्या सोंड्याचा गणपती असला तर लोक म्हणतात मंदिरात नेऊन ठेवा, घराला त्रास होईल. पण आपल्याला ध्यानात आणून देईन, कृष्ण सहा महिन्याचा होता आणि कृष्णावर खूप राक्षसी संकट आली. त्यावेळेला कोणीतरी सांगितलं की कृष्णावर फार संकट येत आहेत म्हणे, हे चांगलं नाही. त्या गोकुळवासियांनी निर्णय घेतला, आमच्या कृष्णावर संकट येत आहेत कारण हे गाव बरोबर नाहीये. भरलेले वाडे रिकामे केले आणि सगळं गोकुळ वृंदावनामध्ये पुनःप्रस्थापित झालंय. ते मूळचे गोकुळवासी आहेत, पण ते वृंदावनात येतात. काय कारण दिलंय त्यांनी? गोकुळात राहिल्यामुळे आमच्या कृष्णावर संकट येतं. आपण असतो तर काय म्हणणार असतो, कृष्णाला बाहेर काढा, त्याच्यामुळे गावावर संकट येतंय. ते वृंदावनवासी सोडून कृष्ण बाहेर पडला. गेल्यावर मथुरेत शिरताना पहिल्यांदा कुलयापीठ हत्ती मारला. योद्धे पुरुष आपण आल्याची वार्ता कॉलबेल दाबून देत नाहीत, एखादं वीरकृत्य करतात. मी आलो. सूर्य म्हणत नाही I am coming now, तो त्याच्या उजेडाला पुढे पाठवतो. चंद्र शीतलतेला पाठवतो, मेघ जलधारांना पाठवतो, वीरपुरुष वीरकृत्याला पुढे पाठवतो. हा माझा निरोप आहे. सगळी सभा तयार ठेवली होती, अख्खे मल्ल त्या सभेत होते.
ठेवलेले सगळे मल्ल मळले कृष्णाने धरून. कंस चाणूर मर्दनम. सगळी सभा एकटक एका कृष्णाकडे बघत होती. मल्लानाम शनिर्नृणाम नरवर स्त्रीणाम स्मरो मूर्तिमान गोपानाम स्वजनो सतांग क्षितिभुजा शास्ता स्वपित्रो शिशु मृत्युर्भोजपतेर्विराड विदुषाम तत्त्वं परम योगिनाम वृष्णीनाम परदैवतेति विदितो रंगंगत साग्रजा. घमासान युद्ध होतं. कृष्णाने चाणूराला, बलरामाने मुष्टिकाला पकडलं. हे मल्ल धरणीवर लोळवल्यानंतर कृष्णाची नजर गेली उच्च आसनावर बसलेला आपला मामा. झप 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 पावलं टाकत भगवान वर चढले. सिंहासनावरून त्याला खाली खेचलं, त्याच्या उरावर बसले, मुष्टीचा प्रहार केला आणि त्या प्रहारासरशी कंस गतप्राण झाला. असुर भयक्रांत झाले, देवता आनंदित झाल्या, मंगल वाद्य वाजू लागले, भाट किन्नर यक्ष त्या भगवंताचं विजयाचं गीत गाऊ लागले.
शुभ घडी आई ओ शुभ घडी आई, ओ शुभ घडी आई ओ शुभ घडी आई,
ही धरणी कंस विरहित झाली. भगवान उग्रसेनाला राजगादीवर बसवतात. वसुदेव देवकीची सुटका होते. घटना इथं थांबत नाही. कंसाला मारल्यावर त्याच्या दोन स्त्रिया होत्या, म्हणजे कृष्णाच्या माम्या, आस्ती आणि प्राप्ती, या परत गेल्या बापाकडे. जरासंध मगध देशाचा राजा होता आणि तो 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 बऱ्याच काळापासून मथुरेवर राज्य कसं करता येईल, मथुरा मथुरेवर विजय कसा मिळवता येईल हा विचार करत होता. म्हणजे जावयाच्या मतदारसंघावर डोळा होता त्याचा. लोभ किती भयानक असतो, लोभ किती भयान असतो. पूर्वी लग्न जमवताना मुलीच्या घरचे सातबारा आठव बघायचे मुलाचा, म्हणजे मुलाला जमीन जुमला जायदाद इस्टेट प्रॉपर्टी आहे की नाही हे कन्फर्म करायचे. म्हणजे पूर्वी मुलीच्या घरचे लोक मुलाची ते उतारे सातबारे वगैरे चेक करायचे. आता काळ इतका पुढे गेलाय, आता मुलाकडची लोक पण मुलीकडचा उतारा चेक करतात.
का तिचं नाव लागल ना, मग मग अख्खा वाटा घेता येईल. इतकं लोभ, लोभ इतका उरावर बसलाय. आणि एवढ्या स्वार्थात स्नेह कुठे राहणार आहे? स्नेह कुठे, प्रेम कुठे टिकणार आहे? कारण प्रेम नेहमी समर्पणाच्या भूमिकेवर उभा आहे. तुमचं योगदान काय? What's your contribution? काही देण्यातून प्रेम सिद्ध होतं. आता तर माणसं सगळी जमाच करायला लागली. त्याने तर निमित्तच केलं, माझ्या जावयाला मारलं गेलं, मग आता मी आक्रमण करणार. आस्ती आस्ती तो प्राप्तीच्या मागे लागला. आस्ती प्राप्ती, साधं सुद्धा आक्रमण नाही. सतरा वेळा आक्रमण केली जरासंधाने. प्रत्येक वेळेला कृष्ण लढवून त्याला परत पाठवायचा. पण अठराव्या वेळेला त्याने एक युक्ती केली, असं शस्त्र वापरलं, त्याचं नाव कालयवन. याला गर्गांचा आशीर्वाद होता की त्याला पण सगळे यादव पळून जातील. मग असा माणूस पुढे करावा की शत्रू सैन्याचं बळच नष्ट होईल. कालयवनाला घेऊन आल्यावर कृष्णाने ध्यानात घेतलं, आता पुढे जाऊन जमणार नाही. क्रिकेट खेळतो ना आपण, त्याच्यामध्ये फटके मारण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तर पुढे जाऊन मारायचं, नाही तर मागे येऊन मारायचं. पुढे जाऊन मारतात त्याला काय म्हणतात? चेंडू कुठं खेळला? फ्रंट फूट. आणि मागे येऊन मारायचा तो बॅक फूट. कधी कुठला फूट वापरायचा आहे कळलं पाहिजे. सतरा चेंडू फ्रंट फूट आणि अठरावा चेंडू बॅक फूट. तुम्ही फ्रंट फूटला आहात का बॅक फूटला आहात माहित नाही, मॅच कोणी जिंकली हे महत्वाचं आहे. बंदुकीतून गोळी पुढे जाताना बंदूक मागे ढकलली जाते, ते मागे येणं सुद्धा पुढे जाण्यासाठीच असावं. देवाने युक्ती केली काय म्हणजे आता पुढे जाण्यात अर्थ नाही. लोक पण युद्धाला कंटाळलेत, यांना आता आराम पाहिजे, यांना आता लढणं नको, खूप झालं युद्ध. म्हणून युद्धाला कंटाळलेले दमलेले सगळे लोक कृष्णाने मथुरेतून शिफ्ट केले. कुठे? द्वारका. द्वारका. तेव्हापासून दमल्यावर लोक समुद्र किनारी फिरायला जाऊ लागले. याची सुरुवात कृष्णाने केली, तो फाउंडर आहे. हा, फक्त तो गुजरातला गेला, लोक गोव्याला जातात एवढंच. पण लागतो लोकांना समुद्र, एवढं नक्की आहे. पण गोवा छान आहे. हा, तसं जाऊन कळलं नाही तर कधी आमच्या बरोबर या. दरवर्षी कथेच्या निमित्ताने जाणं असतं. गोव्याचं अंतरंग फार छान आहे. कोणाची ती? बाबा बोरकर. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाची
मधून घाट
फुट.
माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, मधाचे नारळ आहे तिथं, तिथं सगळ्यातच नारळ असतं बरं. नारळावर फार जीव गोवेकरांचा. सोलकडी भाजीतलं सगळं वाटण, शेंगदाण्याचा पताच नसतो, नारळावर फार जीव. समुद्र किनारी सगळ्यांना नेऊन शिफ्ट केलं आणि स्वतः पुढे आला. मुचकुंदा करवी कालेवन संपवला. युपीचा कृष्ण आता द्वारकेत शिफ्ट झाला. मला म्हणायचं इतकंच आहे, भगवान आता द्वारका निवासी झाले आणि द्वारकेत आलेल्या त्या श्रीकृष्णाला महाराष्ट्राशी जोडायचं होतं, ते काम विदर्भाने केलं म्हणून विदर्भ वेगळा करू नका. कृष्ण महाराष्ट्राशी विदर्भामुळे जोडलाय. त्या विदर्भ देशामध्ये कौंडिन्यपूर अमरावती जिल्ह्यात तिथे भीष्मक नावाचा राजा राज्य करतो. त्याची मुलगी लग्नाची झाली, तिचं नाव रुक्मिणी, आणि तिच्या विवाहाचा प्रश्न उभा राहिला. विवाहाचा मुद्दा विवादाचा झाला. मग त्या क्षणाला आता निर्णय काय व्हावा? बापाचं म्हणणं होतं तिला काय तिला काय म्हणायचंय ते पाहू ना, कारण रुक्मिणीची प्रीती कृष्णावर आहे. पण रुक्मयाचं म्हणणं होतं की माझी बहीण शिशुपालाला दिली पाहिजे. अहो त्या बापलेकात भांडणं झाली, रुक्मिणी कोणाला द्यायची यावरून. तिला विचारलं तर तिचं उत्तरच कोणाला कळलं नाही. श्रीकृष्ण नवरा नवरी मी, शिशुपाल नवरा नवरी मी. त्या नवर दाब दिला हे कोणाला कळलं? सगळ्यांना रक्तदाब होता तो, तो दाब कोणाला कळतोय तिथे? तो रुक्मया म्हणू लागला, कृष्णाला देणार माझी बहीण? कृष्णाला काय योग्यता आहे त्याची? कृष्णाला देणार, कृष्णाला देणार आणि पत्रिकेत नाव काय छापणार? कोणाचा सुपुत्र? कोणी म्हणती नंदाचा, कोणी म्हणती वसुदेवाचा, ठावची नाही बापाचा. त्याला आमची बहीण द्यायची. नंदाचा का वसुदेवाचा काही कळत नाही, यशोदेचा का देवकीचा काहीच कळत नाही, त्याला देणार. तो भीष्मक राजा म्हणाला, ए गप, मग तू त्याला माझी मुलगी द्यायला निघालात? आई बापाचं नाव छापायचं दूर राहिलं, त्याचं नाव कसं छापणार? शिशुपाल, त्याला देणार जमणार नाही. पण सरशी रुक्मयाची झाली. पण रुक्मिणीने आपल्या भावना सुदेव ब्राह्मणा करवी कृष्णापर्यंत पोहोचवल्या.
ध्यानात ठेवा, लक्ष्मीला सुद्धा नारायण मिळण्यासाठी मध्ये संत असावे लागतात. लक्ष्मीच्या सोबतीला संत आले तरच ती नारायणापर्यंत पोहोचते, नाहीतर ती कुठं पोहोचेल आणि कुठं पोहोचवील काहीच भरोसा नाही. रुक्मिणीला कृष्ण मिळतो का? मध्ये सुदेव ब्राह्मण आहेत म्हणून, म्हणून आज सुभाष मामा आले तेव्हा लक्ष्मी काय रुक्मिणीला कृष्ण मिळेल. मध्ये संत असावे लागतात. संपत्तीकडून भक्ती घडण्याकरता साधूची आवश्यकता आहे. आणि रुक्मिणीच्या सद्गुणांचा अंदाज, सद्गुणांची भावना तिथं कळली. कृष्णाने ते समर्पण जाणलं. केवढं चातुर्य आहे तिच्यात. ती म्हणते तो ये येऊ नको, ने मला नेऊ नको. पण सिंहाचं खाद्य जर कोल्याने खाल्लं तर अपमान खाद्याचा नसतो, सिंहाचा असतो. हे चातुर्य होतं. हा, रुक्मिणीचं चातुर्य असामान्य. थोडं उद्याचाच. हा हा हा, तिचा विवाह आहे, तिचे सद्गुण गायले पाहिजेत. तुम्ही तयारी करा तोपर्यंत.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना,
हा हा, एक टाळी.
विठुरायाला ह्यो संसार पेलना.
वा.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला ह्यो संसार पेलना. एक एक रखुमाई हे भक्तांच्या माहेरी, सावळीच्या पावला विठूच्या गाभारी. एक एक रखुमाई हे भक्तांच्या माहेरी, सावळीच्या पावला विठूच्या गाभारी. रखुमाई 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 रखुमाई
सर्वांनी बोला. रखुमाई रखुमाई
रखुमाई रखुमाई रखुमाई रखुमाई रखुमाई रखुमाई.
टाळी टाळी. शिटी शिटी.
तू सकळांची आई, साता जन्माची पुण्याई, घेई पदरात आम्हावरी छाया बाई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देई वरदान तुझ्या बालकीचे गोई. रखुमाई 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 रखुमाई
बोला रखुमाई
रखुमाई.
आवाज येऊ द्या.
तू कृपेचा कळस, आम्ही पायरी दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई. तू मायेचा सागर, आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर हो दे ग उतराई. रखुमाई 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 रखुमाई.